नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान जेव्हा एखादा कार्यकर्ता अडचणीत येतो, त्याच्यावर अन्याय होतो, तेव्हा आपले लाडके नेते शरद पवार स्वतः आले. शरद पवार एखाद्या युवकाला संधी देऊ शकतात, ते संधी देतातही, पण त्यासोबत कार्यकर्ता अडचणीत असताना त्याच्या पाठीशी शरद पवार भक्कमपणे उभे राहतात. साहेब लढत असताना त्यांना लढणारी माणसं आवडतात, कारण मराठी माणसे लढत असतात. त्यामुळे पळणाऱ्यांच्या मागे नाही तर लढणाऱ्यांच्या मागे शरद पवार कायम उभे राहतात. बाप माणूस म्हणून ते इथं होते. बापाला आम्ही बापच म्हणतो, त्यांचे वय काढत नाही. आपल्या सर्वांचा वारसा विचारांचा आहे, पण मार्ग संघर्षाचा आहे, अशा शब्दात आमदार रोहित पवार यांनी अजित पवार गटासह भाजपवर निशाणा साधला आहे. दरम्यान रोहित पवार म्हणाले की महाराष्ट्राच्या स्वाभिमानी जनतेसमोर वाकायला हरकत नाही, पण काहीही झाले तर त्यांच्यासमोर वाकायचे नाही हे आपण ठरवलंय. तुम्ही सर्वजण न बोलवता शरद पवारांच्या प्रेमापोटी इथं आलात. शरद पवार महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी, स्वाभिमानी मराठी माणसाच्या हितासाठी लढत आहेत. आज असंख्य हजारो कार्यकर्ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येण्याचा प्रयत्न करत होते. काही ठिकाणी पोलिसांनी अडवलं. मी ईडीच्या अधिकाऱ्यांना चौकशीसाठी सहकार्य केले आहे, यापुढे करत राहीन. बारा तास चौकशी सुरू होती. अनेक लोक थकतात, अनेक जण घाबरतात, पण तिथे मी चौकशीला बसलो असताना तुमच्या सर्वांचा आवाज माझ्या कानी पोहोचत होता. तुमच्या घोषणेतून मला प्रेरणा मिळत होती, असं यावेळी त्यांनी सांगितले. तसेच महाराष्ट्रात धर्म जपण्यासाठी संघर्षाची भूमिका आपल्या सगळ्यांची आहे का? महाराष्ट्राच्या स्वाभिमानी माणसांसाठी, अस्मितेसाठी आम्ही लढायचे ठरवले. आज बारा तास चौकशी झाली झाली असली तरी येत्या एक तारखेला पुन्हा बोलावले आहे. आज जी काही माहिती हवी ती मी दिलेली आहे. मी व्यवसायात आधी आलो, त्यानंतर राजकारणात आलो. तो व्यवसाय केला, तो प्रामाणिक केला. काही लोक आधी राजकारणात मग व्यवसायात आलेत. अधिकाऱ्यांना सहकार्य करतो याचा अर्थ असा नाही की माझ्या विरोधात, सुप्रियाताईंविरोधात, शरद पवारांविरोधात, महाराष्ट्राचं हित जपणाऱ्यांच्या विरोधात फक्त तुम्ही सत्तेत गेला आणि स्वाभिमानी कार्यकर्त्यांवर बोट दाखवण्याचा प्रयत्न केला तर त्याला योग्य उत्तर देऊ, असा इशारा रोहित पवार यांनी दिला आहे.